नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांची खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपली वाट लावणाऱ्याची देव मात्र बरोबर वाट लावतो. माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात माणुसकीची जाण असली की चांगल्या गोष्टी आपोआप घडत जातात. सूर्य पूर्वेकडे असला की तू सूर्योदय पश्चिमेकडे असला तरी सूर्यास्त होणारच. माणसाचं पण तसंच आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागला तर चांगलं आणि मनाविरुद्ध वागला तर वाईट. दोष त्याचा नाहीच आहे, तर त्याच्या विचारसरणीचा दोष असतो, नाही का? आयुष्य जरी पूर्ण शून्य झालं तरी घाबरून जाऊ नका, कारण त्या शून्यासमोर कितीही आकडे लिहिण्याची ताकद तुमच्यात आहे. पण मन जर शून्यात गेलं तर मात्र जीवन संपायला वेळ लागत नाही. वेळ निघून गेल्यावर सुचलेले विचार आणि पिके जळून गेल्यावर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या दूर होतात. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरूसुद्धा नका. काही जणांचा हात सुटतात नकळत, धरलेला हात मात्र सोडू नका. कुठलंही भावनिक नातं तोडण्याआधी तुम्ही सारासार विचार करूनच ते करावं असं वाटतं. असं वाटतं समोरच्या व्यक्तीलाही त्यातून बाहेर पडण्यासाठी थोडा वेळ आणि तुमच्या सहकार्याची गरज असते. जिथे भावना गुंतलेल्या असतात तिथे एकतर्फी निर्णय घेतले तर दुसरी व्यक्ती अधिक दुःखी होते आणि त्यातून मग चुका घडत जातात. कारण नात्यात आपल्यासारखंच दुसऱ्याचंही भविष्य पणाला लागलेलं असतं. म्हणून नातं तोडण्या अगोदर नक्कीच विचार करावा. जगात कोणाही बरोबर कितीही वाद विवाद होऊ द्या, पण कधीच असे काही बोलू नका की आपल्या शब्दामुळे कोणाच्या मनाला जखम होईल. कारण शब्द नावाचे व्रण मनावर चिरकाळ कोरले जातात. म्हणून एक लक्षात असू द्या, मतभेद असू द्या, मनभेद नाही. म्हणून कुठल्याही व्यक्तीची पारख करत असताना त्याच्याबद्दल कुठलाही नकारात्मक विचार करताना त्याचं मत नाही, मन बघा. कारण मत बदलता येतात, मन मात्र कधीच बदलता येत नाही.
प्रत्येकाच्या आयुष्यात असंख्य अडचणी आहेत आणि त्याच त्याच अडचणी आणि चिंतेचं ओझं आपण डोक्यावर घेऊन आयुष्य जगत असतो. पण सतत त्याच त्या विचारात गुरफटून अडचणीचा गुंता सुटणार नसतो. त्यामुळे प्रत्येक क्षण शेवट समजून असा आपण आनंदात घालवला पाहिजे. तुम्ही एकटे बोलू शकता, पण चर्चा करू शकत नाही. तुम्ही एकटे आनंदी होऊ शकता, पण उत्सव साजरा करू शकत नाही. म्हणून आपण एकमेकाशिवाय अपूर्ण आहोत. हेच मैत्रीच्या नात्यामधील सौंदर्य आहे. ठरवलं ते प्रत्यक्षात होतच असं नाही आणि जे होतं ते कधी ठरवलेलंच असतं असंही नाही. यालाच कदाचित आयुष्य म्हणतात. न रुचणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंताचं काम होतं, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं ना, तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. प्रत्येक गोष्ट जर शब्दातून व्यक्त करता आली असती तर श्वास, नजर आणि स्पर्श ह्याला किंमत राहिली असती का? नाही का? जीवन सर्वांसाठी सारखेच असते. फरक फक्त एवढाच असतो, कोणी मनासारखं जगत असतं आणि कोणी दुसऱ्याचं मन जपून जगत असतो. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडते. शांत व प्रसन्न मन हे शेवटचे असे हत्यार आहे की जे जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना समोर जाण्यास सज्ज असते. ध्येय सुंदर असते, पण तिथे पोहोचण्यासाठी चालावं लागणारा रस्ता मात्र अवघड असतो. वाईट कोणीच नसतं. जीवनात अशी पण वेळ येते की माणूस कितीही खरा आणि कितीही चांगला वागला तरी तो कोणाच्या तरी मनासारखं न वागल्यामुळे वाईट ठरतच असतो. किनाऱ्याची किंमत समजण्यासाठी लाटांच्या जवळ जावं लागतं. पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं आणि नात्याचा अर्थ समजण्यासाठी नेहमी आपल्या माणसाच्या सहवासात राहावं लागतं. गरजेच्या नियमानुसार चालत असतं. थंडीच्या ज्या सूर्याची वाट बघितली जाते, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज लक्षात येईल, तेव्हाच तुमची किंमत होईल. शर्यतीत जिंकायचं असेल तर नेहमी समोर पाहून धावायला शिका. मागे कोण आहे ही भीतीच माणसाचं धीर तोडते. बुद्धिबळाच्या पटावरील वजिरासारखं आयुष्य जगा, जिथे सूत्र सांभाळणारा जरी राजा असला तरी सूत्र हलवणारा वजीरच असतो. स्तुतीमध्ये लपटलेले खोटे आणि टीकेमध्ये लपलेले सत्य हे ज्याला समजले त्याने चांगले आणि वाईट ओळखलेले असते.
एक वेळ संपत्ती संपून जाईल, परंतु संस्काराची तिजोरी आयुष्यभर यश व आनंद देत राहते. काही माणसं लाखात एक असतात, तर काहीकडे लाख असते तरी ते माणसात मात्र नसतात. स्वतःला हवं ते ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी दुसऱ्याला चुकीचं ठरवू नका. कधीतरी स्वतःचा दृष्टिकोन बदलून पहा. तुम्हाला हवं ते ऐकता व पाहता येईल. संवादात होणारी सर्वात मोठी चूक म्हणजे आपण समजून घेण्यासाठी ऐकत नाही, तर उत्तर देण्यासाठी ऐकतो. या लोकांसमोर का झुकावं, जी लोक कधीच आपल्या दुःखात होती ना सुखात. आपला खडतर प्रवास आपण एकट्याने सहनशक्तीच्या पलीकडे जाऊन पार पाडलाय, तर कोणाकडे झुकायची काही गरजच नाही. खूप पर्यंत करून यश मिळाले नाहीतर हताश होऊ नका. खूप प्रयत्न करून यश मिळाले नाही तर हताश होऊ नका, कारण प्रामाणिक प्रयत्न करणारे एक ना एक दिवस यशस्वी होतात. नियती आपली कधीकधी कठोर परीक्षा घेत असते आणि त्यानुसार आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रेरित करीत असते. म्हणून नेहमी प्रयत्नशील राहायला पाहिजे. नातं आणि संवाद. नातं आणि संवाद हे झाड आणि पाणी यासारखंच आहे. संवाद कमी कमी होत गेला की नातं संपते आणि पाणी न मिळाल्याने झाड मुरते. म्हणून नातं कधी पण असू संवाद चालू असला पाहिजे. आयुष्य समुद्र आहे, हृदय किनारा आहे, मित्र म्हणजे लाटा आहेत. समुद्रात किती लाटा आहेत ज्याला महत्त्व नाही, लाटा किनाऱ्याला किती स्पर्श करतात हे मात्र महत्त्वाचं आहे. सहकार्य आणि सत्कर्म आवाज न करता केले तर त्यातून निर्माण होणारे माधुर्य आणि समाधान हे अतुलनीय असते. तुम्हाला वाटतं की सर्वांना तुमच्याशी चांगलं वागावं, पण तुम्हीही सर्वांशी चांगलं वागावं हे महत्त्वाचं नाही का? जोपर्यंत पाप संपूर्णपणे फलित होत नाही तोपर्यंत ते मधुर वाटते, परंतु पापाचा घडा पूर्ण भरल्यावर त्याचे कटू परिणाम सहन करावेच लागतात, हे मात्र निश्चित. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ हीच जिवंतपणाची लक्षणे आहे. उठा, जागृत व्हा. जोपर्यंत आपले ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत थांबू नका. मी कोणापेक्षा चांगले करेल त्याने काहीच फरक पडत नाही, पण मी कोणाचे तरी नक्कीच चांगले करेल याने मात्र बराच फरक पडेल. अशक्य ते शक्य करण्यात काही वेगळीच मजा असते. विचारात शुद्धता असली की आपल्या जगण्यात पण सुंदरता दिसून येते. फक्त ती जपायला स्वतःकडे प्रामाणिकता आणि स्वतःमध्ये नीतिमत्ता कायम असली पाहिजे, तरच ती कायम राहते. नाहीतर चांगुलपणा आव आणून स्वार्थीपणाचा घाव घालायला खूप चेहरे तयार असतात. आपल्या जीवनातून गेलेल्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आलेल्या गोष्टी स्वीकारत गेला की आयुष्य सोपं होत जातं.
आपल्या मनाच्या आनंदाचा पासवर्ड फक्त आपल्याकडेच असतो, पण त्याचा विसर पडला की तो आपण दुसऱ्याकडे मागावा लागतो. संकट हा जगातील असा जादूगर आहे जो एका क्षणात आपले कोण व परके कोण हे दाखवून देतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.